मुलाचा पराभव मनसे प्रमुखांच्या जिव्हारी लागलेला आहे. नमस्कार मित्रांनो, प्रगतिशील महाराष्ट्र या आपल्या न्यूज पोर्टलवरती आपलं मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होऊन गेल्या, परंतु या निवडणुकीची सल आणि जखम अनेक नेत्यांच्या मनामध्ये आहे. अनेक नेत्यांच्या पराभवांची सल आजही त्यांच्या मनामध्ये सलत आहे. महाराष्ट्राच्या या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रमुख आकर्षण म्हणून सन्माननीय राज ठाकरे यांच्या मनसे पक्षाकडे पाहिलं जात होतं. या सर्व घडामोडीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा डार्क हॉर्स म्हणून समोर येईल अशा पद्धतीची गणित आणि समीकरणं मांडली जात होती. दस्तूरखुद्द राज ठाकरेसुद्धा प्रत्येक सभेमध्ये सांगत होते की आपल्या पक्षाशिवाय कोणत्याही सत्तेत कोणताही पक्ष बसू शकणार नाही, किंबहुना महाराष्ट्र नवनिर्माण सेना येणाऱ्या आगामी सत्तेमध्ये सहभागी असेल. परंतु अशा पद्धतीची कोणतीच गोष्ट घडताना दिसली नाही. इतकंच की काय, सन्माननीय राज ठाकरे यांचे चिरंजीव मनसे नेते अमित ठाकरे हे सुद्धा विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरले होते. दादर या विधानसभा निवडणुकीमधून मनसेचे नेते आणि राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे मैदानात होते. परंतु अमित ठाकरे यांना नुसताच पराभव झाला नाही, तर त्यांना तिसऱ्या क्रमांकावरती फेकलं गेलं, याची खंत आणि सल राज ठाकरे यांच्या मनामध्ये निश्चितच असणार आहे. विधानसभा निवडणूक होऊन गेल्यानंतर, सरकार स्थापन झाल्यानंतर देखील राज ठाकरे कोणत्याही मीडियासमोर येऊन बोलत असताना दिसत नाहीत. राज ठाकरे कोणत्याही पराभवानंतर लगेच सभा घेत होते आणि सभेमधून महाराष्ट्र सैनिकांना अत्यंत रोमांचकारी भाषणातून प्रेरित करत होते. चला उठा आणि येणाऱ्या निवडणुकीसाठी कामाला लागा अशा पद्धतीच्या घोषवाक्य देऊन प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाला मोटिवेट करत होते. परंतु या विधानसभा निवडणुकीनंतर राज ठाकरे गेले कुठे, असाच प्रश्न अनेक राजकीय अभ्यासकांना त्याचबरोबर महाराष्ट्रातील मतदारांना पडत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं स्थापना झाल्यापासून अनेक चढउतार पक्षानं पाहिले, परंतु राज ठाकरे यांच्या चिरंजीवाचाच झालेला पराभव मात्र मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या फारच जिव्हारी लागलेला दिसत आहे. एकनाथ शिंदे यांना लोकसभेमध्ये केलेली मदत, भारतीय जनता पार्टीचे लोकसभेमध्ये खासदार निवडून येण्यासाठी केलेली मदत महायुतीतील सर्वच पक्ष विसरले आणि त्याचाच कुठेतरी फटका मनसेच्या उमेदवारांना बसला आणि त्याच्यामध्येच त्याचाच एक परिपाक म्हणून अमित ठाकरे यांना सुद्धा पराभवाला सामोरं जावं लागलं आणि त्याच्यामधूनच खऱ्या अर्थानं राज ठाकरे सद्यस्थितीला अज्ञातवासात गेलेले आहेत, आत्मचिंतन करीत आहेत, येणाऱ्या भविष्याचं नियोजन करत आहेत आणि त्यामुळेच खऱ्या अर्थानं राज ठाकरे सध्या शांततेत आहेत. परंतु एक नक्की, हे अमित ठाकरे यांचा पराभव मनसेला आणि राज ठाकरे यांना जिव्हारीच लागलेला आहे.